छगन भुजबळ यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीत करण्यात आली. यानंतर भुजबळ यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटानं जिल्ह्यातील सर्वच प्रमुख नेते, आमदार माणिकराव कोकाटे, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहराध्यक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे सेल प्रमुख, कार्यकर्ते यांची बैठक घेऊन नाशिकच्या लोकसभा जागेवरून बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळेस शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवर दावा केला. त्याचबरोबर वरिष्ठांशी चर्चा देखील करणार असल्यानं येणाऱ्या काळात छगन भुजबळ यांनाच उमेदवारी द्यावी अशी देखील चर्चा या बैठकीच्या निमित्तानं करण्यात आली आहे.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की नाशिक आणि ठाण्याच्या जागेचा अजून तिढा सुटलेला नाही. ज्यावेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये आमच्या अनेक बैठका झाल्या. बैठकांमध्ये आम्ही मागणी केली एकमुखाने नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने की नाशिक लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्या प्रकारच्या काही हालचाली आणि काही संकेत आम्हाला मिळाले, काही उमेदवारी बाबतही भुजबळ साहेबांच्या संकेत आम्हाला मिळाले आणि आम्ही त्या दृष्टीने कामाला लागलेलो होतो. पण अद्यापही हा जागेचा तिढा सुटलेला नाही आणि त्यामुळे आम्ही आत्ताच्या या बैठकीमध्ये वरिष्ठांना या ठिकाणी विनंती करतोय की हा तिढा तातडीने सुटवा. उद्यापासून फॉर्म भरायला सुरू होणार आहे आणि नाशिकची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एकमुखी ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये आम्ही केलेला आहे. उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील. आदरणीय अजितदादा, भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब यांनी तो निर्णय घ्यावा आणि जो कोण उमेदवार राष्ट्रवादीच्या घड्याळावरती देईल तो निवडून आणण्याचा निश्चय आजच्या बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे. ज्या पद्धतीचं काम मागच्या काळामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यात झालेलं आहे त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांची ती भावना असणं स्वाभाविक आहे आणि त्या पद्धतीच्या मागणी कार्यकर्त्यांनी कायम केलेली आहे. परंतु भुजबळ साहेबांनी स्वतः अचानक निर्णय घेतला असा तर महेश दुने साहेबांनी सांगितलं, अचानक त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे. परंतु कार्यकर्त्यांची भूमिका आहे की वरिष्ठ नेता म्हणून भुजबळ साहेब असतील किंवा मग नसतील भुजबळ साहेब तर इतर अनेक आमदार कार्यकर्ते आहेत त्यांचा सुद्धा विचार झाला पाहिजे अशा प्रकारची काही कार्यकर्त्यांची भावना आहे. परंतु वरिष्ठ नेते म्हणून भुजबळ साहेबांनी उमेदवारी करावी अशी या ठिकाणी बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली. आम्ही वरिष्ठांना आता आमची एक बैठक आहे या ठिकाणी जिल्ह्याची एक कोर कमिटीची आमच्या प्रमुख पार्लमेंटरी बोर्डाची बैठक आहे. ती बैठकीमध्ये ज्या पद्धतीचे निर्णय होईल त्या निर्णयातून आम्ही फोनवर जर नेते उपलब्ध असतील तर आम्ही फोनवर बोलू, प्रत्यक्ष भेटण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आज त्या ठिकाणी जाणार आहोत.
भाजप किंवा शिंदे.
खरं तर आम्ही ज्या वेळेला जागा आम्हाला मागायची होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणून पूर्वी पण आम्ही ठराव करून पाठवलेला होता, परंतु जागा वाटपाची बोलणी ही वरिष्ठ स्तरावर होत असते आणि त्या पद्धतीचा निर्णय वरिष्ठ स्तरावर होत असतो याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून वरतून जे काही होईल त्याच्या पाठीमागे महायुतीचे सर्व घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते काम करतील.